आजच्या या क्रिकेट स्पर्धांच्या सांगता सोहळ्यास विचारपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर, जिंकलेले हारलेले सर्व खेळाडू आणि मोठ्या प्रमाणावर उपस्थित असलेले क्रीडा रसिक, सर्वप्रथम मी शिवसंघर्ष च्या सर्व सदस्यांचं, कमिटीचं कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो की एवढ्या चांगल्या पद्धतीने आपण दरवर्षी या क्रिकेट स्पर्धा भरवतायत आणि एवढ्या दिवस सतत या स्पर्धेमध्ये असंख्य लोक भाग घेत असतानाही कुठल्याही प्रकारचं गाळबोट या स्पर्धांना लागत नाहीये, हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे टीम वर्क जे आहे तुमचं ते वाखाणण्याजोगं आहे आणि म्हणूनच तुम्हाला धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. समोरील सगळी जी मैदानावरील मंडळी आहे ही सगळी क्रीडारसिक आणि खेळाडू हे खरं तर खूप लकी आहेत, पुण्यवान आहेत, की ज्यांची संध्याकाळ ही क्रिकेटच्या मैदानावर जाते तेवढं भाग्य हे कुणाच्याच नशिबात नसतं. म्हणजे आम्ही रोज ठरवतो की आज सकाळी लवकर उठायचं आणि व्यायामाला जायचं किंवा फिरायला जायचं, चालायला जायचं. सकाळी उठल्याबरोबर कोणीतरी दरवाजात उभा असतो आणि कुठल्या तरी कामात आम्ही जे गुरफटून जातो ते रात्री कधीतरी घरी पोहोचतो. म्हणजे जे तब्येतीला हवं ते आम्हाला कधीही मिळालं नाही. म्हणजे आम्हाला खरं तर तुमचा हेवा वाटतो की तुमची तब्येत, तुम्ही जेवढे फिट आहात, म्हणजे आरोग्य ही खरी संपत्ती आहे आणि ती तुमच्याजवळ आहे आणि म्हणून तुम्ही खऱ्या अर्थाने भाग्यवान लोक आहात. क्रिकेटबद्दल किती बोलावं, काय बोलावं हा मोठा प्रश्न आहे. खरं तर अशा स्पर्धांना जाणं हे आवश्यक ठरतं ते केवळ स्पर्धा कमिटीच्या आग्रहापोटी. म्हणजे या कमिटीचं प्रेम एवढं आहे की आत्ता मंत्रिमंडळाची शपथ सुरू होती, टी व्हीवरून हलणं शक्य नव्हतं आणि मनोज चौधरींचा फोन आला, मी तसंच टी व्ही बंद करून इथे येऊन इथे कार्यक्रम बघत बसलो मंत्रिमंडळ विस्ताराचा. खरं तर खूप चांगली कमिटी तुमची जशी आहे तशीच आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी चांगल्या प्रकारे मंत्रिमंडळामध्ये अनेकांचा समावेश केलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते गणेश नाईक साहेब यांचा त्याच्यामध्ये समावेश झालेला आहे. म्हणजे प्रताप सरनाईक साहेब असतील किंवा गणेश नाईक साहेब असतील, ही दोन्ही मंडळी ही ज्या तडपेने काम करतील, विकासाला वाव देतील, तो आपल्याला पाहण्यासारखा असेल. आणि म्हणूनच आमचे छोटे बंधू युवराज ठाकरे यांनी ज्या भावना व्यक्त केल्या की एवढी मोठं तुमचं टीम वर्क आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणावर ही सगळी तरुणाई एकत्र येते, ही सगळी तरुणाई जर एकत्र येऊन ती जर विकासासाठी झटली, अगदी लढणारी, भिडणारी आणि नडणारी एक चांगली सक्षम पिढी तयार केली तर या तालुक्यातला कुठलाही प्रश्न शिल्लक राहणार नाही. कारण येणारं जे सरकार किंवा आलेलं जे सरकार आहे तेही खूप चांगलं आहे, फक्त त्यांच्याकडून काम करून घेण्यासाठी जी काही पद्धत लागते ती फक्त शिवसंघर्षकडेच आहे. कारण तुमच्याकडे टीम वर्क आहे, जी ओतून काम करून करण्याची जी वृत्ती आहे ती तुमच्यामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे निस्वार्थी भाव. म्हणजे मी दिनेशला अनेक वर्षापासून बघतोय, जेव्हा स्पर्धा सुरू झाल्या पहिल्या वर्षापासून तर आतापर्यंत मी दिनेशच्या एका फोनवर त्या स्पर्धांना येतोय. कारण एवढ्या निस्वार्थीपणा, म्हणजे काही आपल्याला मिळणार नाहीये, काही आपण त्याच्यामधून कमावणार नाही आहोत, आणि तरी सुद्धा आधीचे आठ दिवस आणि त्याच्यानंतर स्पर्धेचे पाच दिवस जीव ओतून काम करणं ही सगळी मंडळी करते. म्हणजे प्रशांतचं खास करून कौतुक करेन, सुशांत आहे, अशा अनेक मंडळी आहेत, धनेश आहे, अगदी सागर, ही सगळी मंडळी अत्यंत चांगल्या प्रकारे क्रिकेटला न्याय देण्याचं काम करतात. भविष्यकाळात या सगळ्या तरुणांना एकत्र घेऊन तालुक्याच्या विकासासाठी एक अशीच सक्षम टीम आपण उभी कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.